शिवराय मित्रांनो, आपण निघलोय सकाळ सकाळी आज सावताड्याला आणि आणि मला न आवरता निघण्याची सवय तुम्हाला तर माहितीच. आणि गार्डनमध्ये पेट्रोल तर टाकावंच लागणार, त्यासाठी आम्ही गेलो पेट्रोल पंप आणि सरळ निघालो. दादू जायचं म्हणून लय हसत होता आणि त्याच्यानंतर बंडूदादा आणि दादा आमचा मागं राहिलेला, पण गेट पण पडलं होतं म्हणून आम्ही थांबलो आणि दादा आणि बंडूदादा दोघं पण आले. आम्ही सरळ आणि आम्हाला गाडीवरती बसून बसून खूप त्रास होत होता, त्याच्यामुळे आम्ही एका जागेवर थांबलो आणि थांबलेला प्लेस तुम्हाला दाखवला. आणि तिथं खूप मोठी महादेवाची मूर्ती होती, ते बघून आम्ही सरळ निघालो. मंदिर जवळजवळ येतच होतं आणि मंदिर बघण्याची आतुरता आम्हाला वाढली होती, त्याच्यामुळं आम्ही खूप फास्टली निघालो होतो. आणि फास्ट निघाल्याच्या नंतर तुम्हाला माहिती आहे आपण आता मंदिराच्या जवळजवळ येणार आहे. फायनली आपण मंदिराजवळ आलो आहे आणि मंदिराजवळ आल्याच्या नंतर प्लेस तुम्ही बघू बघू इच्छिता, बघून घ्या कसा प्लेस आहे. खूप मंदिर आतमध्ये आहे, आपल्याला खूप चालावं लागणार आहे आणि त्या धबधब्यापाशी मेन प्लेस आहे, आपल्याला तिथं पण जायचं आहे. बघून घ्या मंदिर कसं दिसतंय खाली. आणि आम आम्ही येताना वहिनी मागं राहिल्या होत्या, वहिनींना घेतलं आणि निघालो. बघा वहिनी आमच्या मागं राहिल्यात, वहिनींना घेऊन निघालो. बघा किती प्लेस निसर्गरम्य वातावरण आहे. आणि फायनली आम्ही मंदिराजवळ आलतो आणि मंदिर बघा किती छान दिसतंय. मंदिरापाशी खाली एक नदीचा धबधबा तयार होत होता, तो खूप छान दिसत होता. तुम्हाला माहिती आहे तुमच्यासाठी मी किती रिस्क घेत असते, त्याच्यासाठी मी जवळ जाऊन तुम्हाला तो धबधबा दाखवण्याचा प्रयत्न करते. बघा किती छान धब धबधबा दिसतोय. आणि बघा मी पण बघा माझा अवतार कसा आहे. आणि इकडं आमचं फोटोशूट चाललं होतं, तेवढ्यात फोटोशूट चाललेलं आमची एक ताई आली आणि मला म्हणते मी राहिले मी राहिले आणि तिचा पण फोटोशूट केला आणि त्याच्यानंतर निघालो. किती रिस्क घेऊन तुमच्यासाठी गाळात ना आम्ही चाललोय ते धबधब्याचं प्लेस बघायला. तिथं गेल्याच्या नंतर खूप रिस्क होती, सारखं सटकत होतं, पण जायचंच होतं धबधबा बघायला. तुम्हाला पण दाखवायचा आहे धबधबा, मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि इकडून जरा प्लेस बघा, मी शूज न भरवता इथपर्यंत आले होते. आम्ही तिघंच पुढं होतो, आमचे दोघं तिघं मेंबर मागं राहिले होते, ते पण तुम्हाला दाखवते बघा ते कसे हा हाय करतात तुम्हाला. धबधब्याच्या अलीकडच्या प्लेस होतो आम्ही होतो आणि शूज मी काढून घेतला, बघितलं किती रिक्स होतं. इथे यांचं फोटोशूट चाललं होतं आणि मी आपल्याला पलीकडे जायचं होतं. तिकडे गेल्याच्या नंतर धबधब्यात आमच्या मुलांची चाललेली मज्जा बघा तुम्ही किती मजा करतात हे. मी इकडे बसले होते निवांत, तुमच्यासाठी व्हिडिओ काढत होते. बघा मी ब्लॉग फुल टाकलेला ते तुम्हाला सांगत होते. आणि आम्ही आता तिथनं निघणार होतो आणि त्यासाठी मी थोडे थोडे फोटो ॲड करत होते. तुमच्यासाठी एक धबधब्याचा सेपरेट व्हिडिओ काढला आहे मी, तो बघा किती छान वाटतोय. मीच आहे त्याची बनवणारे व्हिडिओ. आणि बघा इथं शिवगर्जना केली आहे आपण. शिवगर्जना केल्याच्या नंतर आपण निघालोय आणि निघाल्याच्या नंतर सगळे मी इकडून वरती चालत होते, त्याच्यामुळे सगळेच वरती चालायला लागले.
आणि आमची मंडळी मागं राहिली होती काही, त्यांना घेऊन मला निघायचं होतं. आणि मी पुढं आल्याच्या नंतर माझा विचार होता या झाडावर चढायचा, पण सगळी मंडळी मागं होती. फायनली आम्ही वरती पोचलो होतो. वहिनी एकट्याच मागं राहिल्या होत्या. आमची मंडळी सगळी पुढे गेलती मी मागणं पटापट पटापट चालत होते. तेवढ्यात माझा व्हिडिओ शूट केला ताईने आणि तो शू- बघा किती खोल मंदिर आहे आपलं. आणि त्या मंदिरात आपण जाऊन आलोय. आता आपण इतक्या वरून बघा ही नदी कशी पडते खाली. आणि त्याच्यानंतर मी तिथं केलेले फोटोशूट जरा तुम्ही बघा.
के दी गलियां तंग हैं, शर्मो शर्मी में बंद है, खुद से खुद की.